ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला नाव सांगायचंय?
हो. आशा मंचक मुंडे.
कुठे राहतात ताई?
गंगाखेड, परभणी जिल्हा.
हो. आपल्याला कोणता अनुभव शेअर करायचा आहे? आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे ना ताई?
हा, ते चैन 15 दिवस झाला हरवली होती.
हा. करा ना.
मग लगेच अजितदादाला मेसेज केला, त्यानं ते रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा आणि घोराष्टक ही सेवा दिली होती. मग ती सेवा केली मी. 15 दिवस झाला, आज गुरुवारीच हरवली आणि गुरुवारीच सापडली ताई.
बर बर.
हो, असे मला आणखी 2-3 अनुभव आलेले आहेत, ते पण मी शेअर केले होते.
बर.
हो.
मग मला सांगा, 15 दिवस तुम्ही सेवा करतच राहिला?
15 दिवस मी तिकडे गावाकडे गेले होते. मी आणि माझ्या मुलींना 2-4 दिवस इथं गंगाखेडमध्ये केली. आम्ही तिकडे शेती घेतली आहे, किनगाव असं आहे अहमदपूर जिल्हा म्हणून, तिकडे गेला होतात. पण स्वामी समर्थ जप करायला सुरूच राहतो माझा, काम करताना समजा तसा. हा.
कशी सापडली?
असं सगळ्या घरात हुडकली, सापडलीच नाही. मग आज माझा भाऊ आला होता आणि ते एक मुगाचं गठुडं होतं 5 किलोचं, असं त्याला देण्यासाठी त्यानं उचलली आणि ती गेला. नंतर मी कपडे वगैरे धुतले, इकडं तिकडं पाहिलं. हे मुलगा म्हणे कोणातरी बाबाला फोन केला होता आणि ते सापडलं कानातलं आणि तू फोन कर. मग मी असंच तिकडं गेले आणि इकडे येऊन असं पाहिले खुर्चीवर त्या, तर खुर्चीवर अचानक दार चैन दिसली मला.
छान छान, किती छान ते. म्हणजे स्वतःचा अनुभव तुम्ही ऐकला आणि लगेच दुसरा तुम्हालाच अनुभव आला.
हो,
किती छान.
हा, लगेच आला मला. हे असे 2-3 अनुभव आलेले मी शेअर केले होते दादाला.
बरं बरं बरं, ठीक आहे. हा अनुभव शेअर केला ते आम्ही आता युट्यूबला शेअर करतो.
हो.
धन्यवाद.
हो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
हो.
हा.